पुण्यात जाणार आहोत. पुण्यामध्ये Sharad pawar यांच्या निवासस्थानी पक्ष प्रवेश होताना आपण पाहतो आहोत. इथे पुण्यातली दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. Sharad pawar यांच्या उपस्थितीमध्ये काही पक्ष प्रवेश होत आहेत. आज Sharad pawar यांच्या गटामध्ये पुन्हा एकदा त्यांचे जुने सहकारी परततायत. Ajit Pawar गटातले हे सगळे महत्त्वाचे अठरा शिलेदार जे अजित पवारांना सोडून पुन्हा एकदा Sharad pawar गटात प्रवेश करते होत आहेत. एकूण अठरा जण हे पुन्हा एकदा Sharad pawar गटात सामील होताना पाहायला मिळत आहेत. भोसरी विधानसभेसाठी काही महत्त्वाची गणितं ही जुळवली जात आहेत. इतकंच नव्हे तर येत्या काळातल्या विधानसभा निवडणुकांमध्ये आत्ताच्या झालेल्या लोकसभा निवडणुकांचा परिणाम होणार हे लक्षात घेत अनेक महत्त्वाचे नेते पदाधिकारी हे Ajit Pawar गट सोडून Sharad pawar गटामध्ये प्रवेश करताना पाहायला मिळत आहेत. Sharad pawar हे थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत आणि या माध्यमातून आपली भूमिका ते स्पष्ट करणार आहेत. इकडे बघतोय माजी आमदार विलास लांडे यांच्या बरोबरीनं काही पदाधिकारी आणि एकूण अठरा जण हे सध्या शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करतायत. Sharad pawar हे इथे उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्यांना काही सूचना करतायत. एकूण अठरा जणांनी प्रवेश केलेला आहे. या संदर्भात बोलूयात, राहुल कुलकर्णी सध्या आपल्या सोबत आहेत. राहुल, तुम्ही जसं म्हटलं होतं यापूर्वी की महत्त्वाची गणितं आहेत, येत्या काळातली ही विधानसभेची गणितं आहेत आणि त्यासाठीची ही चांगलीच जुळवाजुळव पाहायला मिळतीये सगळ्या या पदाधिकाऱ्यांकडनं सुद्धा आणि स्वतः शरद पवारांकडून सुद्धा.
हो, आता जवळपास चोवीस जणांचा प्रवेश झालेला आहे. त्याच्यामध्ये माजी महापौर आहेत, Ajit Pawar गटाचे शहराध्यक्ष आहेत, विलास लांडे नाही आहे तिथे. खरं म्हणजे त्यांचा सुद्धा प्रवेश होणं अपेक्षित होतं, तशा पद्धतीच्या माध्यमामध्ये पण बातम्या होत्या, पण ते सध्या पंढरपूरमध्ये आहेत. हे असं होणार आहे कारण विधानसभा निवडणुकीमध्ये Sharad pawar गट असेल किंवा Ajit Pawar गट असेल, यांचं एकमेकांचं सामर्थ्य कुठे आहे याची त्यांना पूर्ण कल्पना आहे. आणि म्हणूनच पिंपरी चिंचवड की जो Ajit Pawar यांच्यासाठी अत्यंत महत्वाचा भाग आहे, की जिथे आता भारतीय जनता पार्टीचे आमदार निवडून आलेले आहेत, त्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं हे पक्षप्रवेश महत्वाचे मानले जात आहेत. कारण पिंपरी चिंचवडमधून अजित पवारांना जर धक्का देता आला तर तो पुणे जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये एक मोठा धक्का असेल. आणि म्हणून स्वतः Sharad pawar हे या पक्षप्रवेशाच्या सोहळ्याला आपल्याला उपस्थित असताना दिसले. आता ते मध्ये गेलेले आहेत, पण हे सगळं जे गणित आहे हे विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने येत्या चार महिन्यामध्ये असं आपल्याला अनेक ठिकाणी पाहता येईल की जे अजित पवारांचे खूप जवळची माणसं आहेत ती इकडे गेली किंवा इकडची काही माणसं इकडच्या बाजूला आलेली आहेत. आता याच्यामध्ये वीस नगरसेवक आहेत, Ajit Pawar गटाच्या स्थायी समितीचे, महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष पण आहेत, पण विलास लांडे नाही आहेत. त्यामुळं या निमित्ताने त्यांचा पक्षप्रवेशाबद्दलची जी चर्चा होती ती आणखी काही काळासाठी लांबलेली आहे. आणि हे सगळं गणित पुन्हा एकदा प्रज्ञा विधान परिषद विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं अशा पद्धतीचे जुळवाजुळव होताना आपल्याला येत्या काही दिवसामध्ये पाहता येईल.
अगदी सगळ्यात महत्त्वाचं, विलास लांडे हे सुद्धा प्रवेशकर्ते होणार होते, त्यांच्या बाबतीत तर काय नेमकं झालेलं आहे, त्यांची मनधरणी करण्यात काही यशस्वी ठरलेत Ajit Pawar असं म्हणायचं?
ज्या वेळेला ह्या वीस नगरसेवकांनी प्रवेश करायचं ठरवलं त्याच वेळेला अजित पवारांनी मध्यस्थी केली होती. त्यांनी त्यांना तुम्ही थांबा काही काळ असं सांगितलं होतं आणि पण त्यांनी ऐकलं नाही.
हम्म.
पण विलास लांडे यांच्याबद्दलची चर्चा आधीपासूनच आहे की विलास लांडे हे सुद्धा Ajit Pawar यांना सोडून शरद पवारांच्या बरोबर जातील, पण तसा आणखी काही कालावधी शिल्लक आहे. त्यामुळं एक अशा पद्धतीनं आपण लगेच जाऊन स्वतः काही नेपथ्य रचना करण्याच्या ऐवजी काही काळ थांबूया आणि त्याचा काही मार्ग निघतो का अशा पद्धतीचा विचार झालेला असावा. कारण ज्या महेश लांडगे विरोधात त्यांना निवडणूक लढायची आहे ती तर जागा भारतीय जनता पार्टीची आहे, तिथे तर विलास लांडे यांना संधी मिळणार नाही हे स्पष्ट आहे. आणि म्हणून ही जी काही जुळवाजुळव होते आहे त्याच्यात सगळ्या शक्यतांची पडताळणी केली जाते आहे.
हम्म.
ती शक्यता त्यांना सांगितली असावी म्हणूनच ते ऐन वेळेला पंढरपूरला निघून गेलेले आहेत सध्या.
हम्म, नक्कीच. मात्र राहुल, थोड्याच वेळात स्वतः Sharad pawar पत्रकार परिषद घेतील, त्यात अनेक गोष्टी ज्या आहेत त्या सविस्तर ते सांगतीलही. मात्र सध्या आपण बघतोय Sharad pawar यांच्या चेहऱ्यावरती सुद्धा एक वेगळा आत्मविश्वास हा अजूनही पाहायला मिळतोय, कारण जे सोडून गेले होते ते आता पुन्हा येत आहेत, घरवापसी होतीये.
हो, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवारांनी जे गणित मांडलं, शंभर पैकी आठ उमेदवार जर निवडून आले असेल तर ज्याला शंभर पैकी ऐंशीचा वगैरे स्ट्राईक रेट म्हटला जातो, तो साध्य केल्यानंतर अजित पवारांचे किमान चौदा ते पंधरा आमदार आमच्या संपर्कात आहेत अशा पद्धतीची मांडणी माहिती सतत Sharad pawar गटातनं दिली जाते आहे.
हम्म.
आणि मग फक्त आमदारच नाही तर नगरसेवक सुद्धा यायला इच्छुक आहेत ते दिसलं आज पिंपरी चिंचवडमध्ये. खरं तर त्यांचा जाहीर कार्यक्रम होणार आहे वीस तारखेला, पण तेवढे काळ सुद्धा थांबायची यांची तयारी नव्हती.
हम्म, हम्म.
ते इथे आले आणि मग पक्ष कार्यालयातनं गमछे मागून घेऊन त्यांचा पक्षप्रवेश झाला. तर हा आत्मविश्वास आहे, तो आत्मविश्वास प्रदीर्घ अनुभवातून आलेला असेल, लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या विजयानंतर आलेला असेल, जनमानसाचा कानोसा घेतल्यानंतर आलेला असेल.
हम्म.
कारण ते स्वतः आता विधान विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने येत्या सहा महिन्यात मी विधानसभा जिंकून दाखवेनच अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत. ते एकदा नाही किमान चार वेळेला त्यांनी हे जाहीर वक्तव्य केलेलं आहे. तर Sharad pawar यांचा आत्मविश्वास आलाय, त्याचं मुख्य कारण महाराष्ट्रातली सध्याची राजकीय स्थिती.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद राहुल या संपूर्ण माहितीसाठी. तर राजकारणातले माहेर आणि पितामह अशी त्यांची खरं तर ओळख आणि त्यामुळेच वेगळी खेळी ही पवारांकडनं येत्या काळात सुद्धा आपल्याला पाहायला मिळू शकते.